जया जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरण भीती सचित स्वरूपम सकल भुवन बीज ब्रह्म जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थू चौदा जानेवारी नाम घेण्याला काहीही आड येत नाही आपण असे पाहू की नामात प्रेम येण्याकरता एक एक सत्कर्म करीत राहणे सुलभ की ते नामच विचाराने सर्व संतांनी कळवळ्याने सांगितले आहे म्हणून जरूर तर बळजबरीने सुद्धा घेत राहणे हे सुलभ समजा एक यंत्र आहे त्यात पुष्कळ चक्रे आहेत आणि ते यंत्र चालू करण्याचा हेतू धरला आहे आता एखाद्याने त्यातले एखादेच चक्र चालू करू म्हटले तर ते चालू होईलच असा भरवसा नाही पण त्या सर्व चक्रांचा संबंध असणारी कळ आपण दाबली तर मात्र आणि अत्यंत अल्प प्रयासाने ते यंत्र सहज चालू करता येईल त्याप्रमाणे नाम ही कळ जर धरली तर सत्कर्मरूपी सर्व चक्रे एकदम फिरू लागून आपले काम निश्चितपणे आणि सुलभपणे होईल म्हणून हमखास आणि सहजरितीने काम व्हावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने कशाही रीतीने का होईना नाम घ्यायला लागावे नाम घ्यायचे एकदा पक्के ठरविले म्हणजे काहीही आड येत नाही व्यवहारात आपण पाहतोच की एखादी गोष्ट समर्थनीय नसली तरी करायचा निश्चय केला की मनुष्य ती करतोच मग नाम घेण्याचा जर निश्चय केला तर का नाही होणार काहीही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही तर मग ते घेण्यात विलंब किंवा चाल ढकल करण्यात काय अर्थ आहे म्हणून कोणत्याही तऱ्हेच्या शंका कुशंका न घेता कशाही तऱ्हेने पण नाम घेत राहावे हे उत्तम म्हणजे विनाकारण काळ फुकट घालविला अशी पश्चातापाची पाळी येणार नाही जग हे अनेक मोहक वस्तूंनी भरले आहे त्या वस्तू आपण पाहिल्या किंवा नुसत्या ऐकल्या तरी हवेशा वाटतात आणि त्या मिळविण्याचा आपण प्रयत्न करतो म्हणून देवाजवळ आपण अशी प्रार्थना करावी की देवा मोहक वस्तू मला दाखवूच नकोस कारण माझी इच्छा तिकडे जाईल आणि मी फसेन देवा माझे ज्यात खरे हित आहे तेच मला दिसो तेच मी ऐकू त्याचेच मला स्मरण हो आणि त्याचीच मला गोडी लागो प्रल्हाद द्रौपदी यासारख्या भक्तांनी देवाजवळ काय मागितले तेच आपण मागावे आणि त्यांनी निष्ठा ठेवली तशीच आपणही ठेवावी त्यांच्या ठिकाणी जसे वैराग्य होते तसे आपल्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करावा प्रयत्न करीत असताना प्रथम चुका होतील पण त्या झाल्या तर पश्चाताप व्हावा देवा मी फार दोषी अपराधी आहे मला क्षमा कर आणि तुझ्या कृपेला पात्र कर पश्चात्ताप खराच झाला तर राम कृपा करीलच मुखाने नाम घ्यावे हाताने प्रपंचाचे काम करावे आणि अंतःकरणात समाधान ठेवावे आजचे बोधवचन जो नाम घेऊ लागेल त्याचे मन बाहेर धावण्याचे हळूहळू कमी होते जानकी जीवन स्मरण जय जय राम ीताकान्तस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे जनासि हाचि सुबोध साङ्गावे हाचिसुबोधगुरुंसा नामापरतेन सत्यमानावे नामातरङ्गुनीया व्यवहारे सर्वभोगसेवावे हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे सुबोध हाचिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी भावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशी अनन्य वागावे यत्न कसू न करी न मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीति धर्म पाळावा हाची सुबोध गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाताराम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोध गुरुंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पन जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोधगुरूंचा मारा वा तो समूळ नामाने माने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची गुरुंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो तो प्रेमाला मूलना जगा माजी हाची गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जीवनस्मरण जय जय राम सीताकान्तस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ महाराज की जय श्रीराम समर्थ